नंबरवरती तीसच्या अहवालामध्ये पाचशे एकवीस नंबरच्या पानवरती त्यांनी स्पष्टपणे निर्देश दिले की धनगर हे आदिवासीच्या कोणत्याही कसोट्या पूर्ण करू शकत नाही आणि म्हणून यांना आदिवासीमध्ये टाकता येत नाही, अनुसूचित जमातीमध्ये टाकता येत नाही, असा स्पष्ट अहवाल आहे. पण आपलं सरकार हा अहवाल सुद्धा प्रसिद्ध करत नाही. एक लोकूर समितीचा अहवाल आहे, तोही या सरकारनं प्रसिद्ध केला नाही. म्हणजे वेगवेगळे तुम्ही अहवाल तयार केले तरी प्रसिद्ध करत नाही आहे आणि धनगरांनाही मूर्ख बनवताय आणि आदिवासींनाही उचकवण्याचं काम सुरू आहे. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं हे लोक आपसामध्ये भांडले पाहिजे असं एकंदरीत यांचं सुरू आहे मित्रो. आणि म्हणून मला असं वाटते की आता मी या मुद्द्यावरती जवळजवळ एकवीस आतापर्यंत सभा घेतल्या. सतरा तारखेपासून मागच्या मी विदर्भातल्या जवळजवळ एकवीस जिल्ह्यांमध्ये सभा घेतल्या. त्या सभांमध्ये हा मुद्दा मी प्रकर्षानं मांडत गेलो. असं सगळं चाललेलं आहे. आताही पुढे उद्या आम्ही जाणार आहे कारंजा लाडपासून पुन्हा आमचा दौरा तिकडे आहे, धुळ्यापर्यंत, नंदुरबारपर्यंत. त्या ठिकाणी मी हा विषय प्रकर्षाने मांडत जाणार आहे. कारण संविधान बचावचे अभियान ते सुरू आहे, त्या संविधान बचावच्या अभियानाअंतर्गत मी त्या एक ऑगस्ट एकोणीसशे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसचा हा सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आला, वर्गी उपवर्गीकरण करा, त्याही संदर्भात आणि याही संदर्भात आपण सातत्यानं पूर्ण महाराष्ट्रामध्ये बोलतोय आणि महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये हे आंदोलन सुरू झालेलं आहे. विशेषतः बिरसा क्रांती दलाने तरी प्रत्येक जिल्ह्यामध्ये निवेदनं दिलेले आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन सुरू आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन सुरू आहे. आणि आम्ही साधारणतः दोन ऑक्टोबरला सगळ्या जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे की दोन ऑक्टोबरला महात्मा गांधींची जयंती आहे. आपण या महात्मा गांधींच्या जयंतीच्या दिवशी, कारण ते अहिंसक होते, आपल्याला अहिंसा पाळायची आहे, पण खरं म्हणजे दोन ऑक्टोबरला आपण महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये आपण जिल्ह्याच्या एका ठिकाणी सगळ्या लोकांना एकत्र बोलावून आपण चक्काजाम हे आंदोलन केलं पाहिजे. खरं म्हणजे तेव्हाच खऱ्या अर्थानं या सरकारचे डोळे पण उघडणार आहे. आणि म्हणून दोन ऑक्टोबर आपण ठरवूया आणि दोन ऑक्टोबरला चक्काजाम हे आंदोलन करायचं आहे आणि या सरकारला सांगायचं आहे की बाबा रे, धनगरांना आदिवासींमध्ये टाकाल. खरं म्हणजे आपणही खरं म्हणजे कधी कधी मूर्खासारखंच बोलतो. मी बघाच म्हणालो की राज्य सरकारलाही टाकताच येत नाही. हा खरं म्हणजे किती विद्वान मुख्यमंत्री आहे मला माहित नाही. एकनाथजी शिंदे हा वारंवार सांगतो. मागच्या मिटिंगला मी गेलो होतो, मागच्या सहा तारखेला मिटिंग बोलावली होती मुख्यमंत्र्यांनी आणि आताही बावीस तारखेला बोलावलं होतं. झिरवट साहेबांनी फोन केला होता, पण मी एकवीस तारखेला देवरीला होतो आणि रात्री फोन केला दोन वाजता की उद्या तुम्हाला दोन वाजता मुंबईला पोहोचायचं आहे. अरे म्हणलं कसं काय पोहोचू मी मुंबईला दोन वाजता, मी काय दोन वाजता येऊ शकत नाही बावीस तारखेला. आणि जेव्हा सहा तारखेला मुख्यमंत्र्यांसमोर बैठक झाली त्या कोळ्यांच्या संदर्भामध्ये, काय ते कोळी, एक पुरावा नाही तरी मुख्यमंत्र्यावर दबाव. अरे मुख्यमंत्र्याचे ऐकायला तयार नाही, अशा पद्धतीनं आरडाओरडा त्या ठिकाणी सुरू. फक्त आम्ही एकच म्हणालो की जे खरे आहे त्यांना ओरडण्याची गरज नाही आणि जे खोटे आहे ते बघा किती ओरडत आहे. त्यांच्यासमोर तुम्ही समजून घ्या कोण खोटे आहे आणि कोण खरे आहे. मुख्यमंत्र्यांनी तात्काळपणे सांगितलं की आता काही निर्णय होणार नाही, आपण पुढे काही दिवसांना तुमची बैठक घेतो, खऱ्या आदिवासींची वेगळी वेगळी बैठक घेतो, तुमची वेगळी बैठक घेतो आणि मग आपण बघूया, असं म्हणून त्यांनी ती बैठक म्हणजे मोकळी केली. असं एकंदरीत आपल्या राज्यामध्ये सुरू आहे. आणि म्हणून हा सगळा जो प्रकार आहे, खऱ्या अर्थानं जेव्हा आपले पोयाम साहेब जेव्हा डी आर डी एचे आयुक्त होते तेव्हा मी त्यांच्याकडे बसून तो डाटा कलेक्ट केला होता. ते असं म्हणाले की आपल्याकडे पंचेचाळीस जमाती महाराष्ट्रामध्ये आहेत, पण त्याच्या बारक्या बारक्या जर काढल्या उपजमाती त्या एकशे पंच्याऐंशी होतात महाराष्ट्रामध्ये, आणि एकशे पंच्याऐंशी जर सबकास्ट आहेत आणि हे सगळे जर आपण बघितले खंडाजी साहेब, आणि हे आपण जर बघितले आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये फक्त एकोणतीस जमातींनी सर्टिफिकेट घेतलेले आहे. एवढ्या जमातीपैकी आतापर्यंत फक्त एकोणतीस जमातींनी सर्टिफिकेट घेतले आहे, त्यांची व्हॅलिडिटी झालेली आहे. म्हणजे खऱ्या किती आहे? फक्त एकोणतीस आहे. खऱ्या महाराष्ट्रामध्ये फक्त एकोणतीस जमाती आहे आणि ज्या उरलेल्या जमाती आहे, जसं प्रमोदजी म्हणले की वगळा, धांगड आणि धनगड वगळा, तसंच या बाकीच्या उरलेल्या जमाती आहे ज्यांनी आतापर्यंत एकही सर्टिफिकेट घेतलं नाही आदिवासींचं जमातीचं, ज्यांचं व्हॅलिडिटी आतापर्यंत झाली नाही, या उरलेल्या सगळ्या जमाती महाराष्ट्रात नाहीत असं गृहीत धरून त्यांना या लिस्टमधनं डिलीट केलं पाहिजे. तर खऱ्या अर्थानं बोगस आणि ह्या जगाचा अनेक दिवसाचा संघर्ष आहे तो आपोआप मिटून जाईल. मित्रो, हे जरी खरं असलं की धनगा मुख्यमंत्र्यांना, महाराष्ट्र राज्य सरकारला आदिवासींमध्ये छेडछाड करता येत नाही, ही गोष्ट खरी आहे. पण ते जर पॉलिटिकल लढाई लढत असतील, राजकीय लढाई लढत असतील, तर आपल्याला ही राजकीय लढाई लढावी लागेल. म्हणजे ते राजकीय लढतील, आपण सामाजिक लढत बसू, असं कसं चालेल? त्यांची धनगराच्या मुद्द्यावरती सामाजिक राजकीय लढाई आहे सरळ सरळ. आपण आता राजकीय लढाई लढली पाहिजे. आणि अशा ज्या विचाराचं सरकार आहे जे सातत्यानं आदिवासींच्या विरोधामध्ये जी आर काढते, एक नाही दोन सातत काढतच राहतात. काढा आता काल परवा त्यांनी तर या धनगरा धांगड आणि धनगड एकच आहे अशा पद्धतीचा ड्राफ्टिंग करून ठेवला. धांगड आणि धनगड त्यांच्याच बापाचं संशोधन, सगळ्या संशोधकांनी ते.